पाठ 6. आईचीकल्पना. 5 दिवसानंतर मनीषाचा 8वा वाढदिवस येणार होता. ती खूप आनंदात होती. वाढदिवसाला काय काय आणायचे, कसे घर सजवायचे, कोणाला बोलवायचे, खायला काय मागवायचे, कोणता झगा घालायचा, असे एक ना अनेक बेत तिच्या डोक्यात चालू होते. मनीषा आईला म्हणाली, आई, तू मला वाढदिवसाला काय भेट देणार? आई हसत म्हणाली, हो देणार ना. वाढदिवसाचा दिवस उजाडला. योगायोगाने रविवारच होता. मनीषा वाढदिवसाच्या आनंदात लवकरच उठली. आई, बाबा, दादा, आजी, आजोबा सर्वांनीच तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. मनीषाला आईने आंघोळ करून देवाला व घरातील सर्वजण तिच्यापेक्षा मोठे असल्याने सर्वांना नमस्कार करण्यास सांगितले. मनीषाला बाबांनी छानसा झगा भेट दिला. आईने गोड शिरा केला होता. आईने सर्वांना चहा व शिरा खाण्यासाठी दिला. मनीषा दादाला आग्रह करू लागली, संध्याकाळी पाहुणे येतील, तू चल ना लवकर, आपण घर सजवूया. आईने दोघांना समजावले की प्रथम दोघांनी अभ्यास करा, जेवण झाले की आपण सर्व मिळून वाढदिवसाची तयारी करूया. दोघांनी मंजुरी दिली. दोघांनी अभ्यास केला. दुपारचे जेवण झाले. आईने सर्व कामे आटपली व दोघांना सजावटीची तयारी करायला बोलावले. आईने सजावटीचे सामान काढले. त्यात वेगवेगळ्या रंगाची कागदे होती. ते बघून मनीषा व दादाला आश्चर्यच वाटले. आईने दोघांना कागदाच्या घड्या घालून तोरण, माळा कशा बनवायच्या ते शिकवले. मनीषा व दादाला तोरण व माळा बनवायला खूपच मजा वाटली. फुले, कागदाच्या गोलाकार माळा व तोरणे याने घर खूप सुंदर दिसू लागले. आईने घरीच केक बनवला होता. बाबांनी भेट दिलेला झगा मनीषाने घातला होता. आईने मनीषाचे औक्षण केले. मनीषाच्या मित्रमैत्रिणी आल्या. इतक्यात 10 छोटी मुले व त्यांच्याबरोबर एक बाई दारात आली. आईने आनंदाने त्यांचे स्वागत केले. त्यांना आत बोलावले. मुले थोडी भांबावलेली दिसत होती. दादाने सर्वांना पाणी दिले. दादांनी व बाबांनी काही खेळ योजले होते. सर्व मुलांनी आनंदाने खेळ खेळले. बाबांनी आईने बनवलेला केक आणला. मनीषाने केक कापला तेव्हा सर्वांनी वाढदिवसाचे गीत गायले. आजीने सर्वांना खाऊ व केक दिला. सर्वांनी गप्पागोष्टी करत खाऊ संपवला.
मनीषाच्या मित्रमैत्रिणी व मुलांबरोबर आलेल्या बाईंनी मनीषाला भेटवस्तू दिल्या. सर्व घरी जाण्यास निघाले तेव्हा आईने सर्वांना जाताना एक एक फुलझाडाचे रोप भेट म्हणून दिले व ती रोपे लावून त्यांची निगा राखून वाढवण्यास सांगितले. सर्वजण गेल्यावर सर्वांनी नवीन पाहुण्यांविषयी विचारले तेव्हा आईने सांगितले की ही अनाथाश्रमातील मुले होती. या मुलांना आईवडील, घर काहीही नसते. ती अनाथाश्रमात वाढतात. त्यांना घराचे घरपण खूप कमी वेळा अनुभवायला मिळते, म्हणूनच मी त्यांना येथे बोलवले होते. सर्वांनी मनीषाला आलेल्या भेटवस्तू उघडून बघितल्या तेव्हा अनाथाश्रमातील मुलांनी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवलेल्या होत्या. त्या मुलांची कला पाहून सर्वजण खुश झाले. सर्वांना आईची वाढदिवस साजरी करण्याची कल्पना खूप खूप आवडली.